नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाय्यक अर्थात असिस्टंट पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण 300 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि वेतन तुम्हाला 22,405 ते 62,265 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, त्यामध्ये सुद्धा मित्रांनो महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी सुवर्ण संधी या ठिकाणी राहणार आहे, कारण या 300 जागांपैकी मेजॉरिटी जागा या महाराष्ट्रासाठी भरल्या जाणार आहेत आणि त्या ठिकाणी अप्लाय करायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला त्याची लोकल लँग्वेज जी मराठी आहे ती येणे आवश्यक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर महाराष्ट्रामधून अर्ज करणार असाल तर खूप चांगली संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आज आपण या भरतीबाबतच डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. जाहिरात जी आहे ते मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. The New India Assurance Company Limited, a Government of India undertaking. थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी होत आहे उपलब्ध, ज्यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ 300 असिस्टंट जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 29 जानेवारी 2024ला जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपण emoluments and benefits, salary benefits तुम्हाला काय असणार आहेत ते बघूया. तर पे स्केल जर बघितला तर 22,405 ते 62,265 हा पे स्केल आहे, ज्यामध्ये तुमचं total salary per month approximately 37,000 रुपये राहणार आहे. त्यामुळे सॅलरी इनिशियल स्टेजला मेट्रो सिटीमध्ये चांगल्या प्रकारची तुम्हाला मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी medical benefits, membership of group medical या सर्व गोष्टी ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतात त्यासुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्यामुळे नक्कीच टोटल ओव्हरऑल कंपन्सेशन आणि सॅलरी तुम्हाला चांगल्या प्रकारची या ठिकाणी मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत. तर बघा, state union territory wise vacancies त्यांनी प्रोव्हिजनल दिलेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल ज्या जागा भरल्या ना ते 300 जागा या ठिकाणी मित्रांनो ऑल ओव्हर इंडिया भरल्या जाणार आहेत. मात्र महाराष्ट्रासाठी जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लोकल लँग्वेज जी येणे आवश्यक आहे ती मराठी येत असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये टोटल 81 जागा भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये SCच्या 21, STच्या 9, OBCसाठी जागा रिझर्व्ह नाही आहे, EWSच्या 8, URच्या 43 जागा भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त हँडिकॅपसाठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी number of vacancies compare to other state जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भरपूर जागा आपल्याला म्हणता येतील. यामध्ये अप्लाय करण्यासाठी क्वालिफिकेशन बघू शकता. Candidate must possess the minimum qualification of graduation in any discipline. कोणत्याही विषयामध्ये पदवी जर तुमची असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुमचा इंग्लिश सब्जेक्ट असणे आवश्यक आहे. SSC, HSC किंवा इंटरमिजिएट लेवलला अर्थात तो असतोच, त्यामुळे नक्कीच याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. ग्रॅज्युएशन असेल कोणत्याही विषयामध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला लोकल लँग्वेज जी असणार आहे, जर महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर मराठी या भाषेचं रीडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल, कारण त्याची टेस्ट होणार आहे. अर्थात त्याचे मार्क जरी ग्राह्य धरले नसणार तरी ती कंपल्सरी टेस्ट असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय करावं लागणार आहे.
यानंतर आपण बघूया यासाठी एज लिमिट. एज बघा, 1/1/2024 रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे, जे 21 ते 30 वर्ष राहणार आहे 1/1/2024 रोजी कॅल्क्युलेट केल्यानंतर. हे ओपनसाठी एज लिमिट आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, हँडिकॅपला 10 वर्ष, ex serviceman, disable ex serviceman यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या व्यतिरिक्त widows woman, divorce woman, woman legally separated यांना 5 वर्ष आणि एक्झिस्टिंग एम्प्लॉईज यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे बघा. तर सिलेक्शनमध्ये प्री एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये English language, reasoning and numerical ability बाबत तुम्हाला 100 क्वेश्चन 100 मार्कांसाठी विचारले जातील. एका तासामध्ये तुम्हाला ही एक्झाम या ठिकाणी द्यायची आहे. यामध्ये प्री एक्झाम पास झाल्यानंतर तुमची मेन्स एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये again English language, reasoning, numerical ability knowledge, जे कॉम्प्युटर नॉलेज आणि टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस याबाबतचे 200 क्वेश्चन्स 250 मार्कांसाठी असतील. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मीडियम ऑफ एक्झामिनेशन सुद्धा त्यांनी दिलेला आहे की 2 तासाची या ठिकाणी एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये 5 टोटल सेक्शन तुम्हाला तयारी करायची आहे मित्रांनो. यानंतर तुमची टेंटेटिव्हली किंवा क्वालिफाईंग फक्त लँग्वेज टेस्ट असणार आहे, जी तुमची क्वालिफाईंग राहील, ज्यामध्ये तुम्हाला मराठी लिहिता, वाचता, बोलता येतं का पाहिलं जाईल जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये अप्लाय करणार असाल तर. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, ज्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MM रिजन, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि रत्नागिरी ही एक्झाम सेंटर दिलेली आहेत एक्झाम प्रीसाठी. आणि मेन एक्झामसाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Pune ही एक्झाम सेंटर्स या ठिकाणी राहणार आहेत. पुढे आपण बघूया यासाठी ॲप्लिकेशन फी बघा. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, handicap यांना 100 रुपये फॉर्म फी फक्त आकारलेली आहे. तर इतर कॅन्डिडेटला म्हणजे जसं की जनरल असतील, OBC असतील, त्यांना मात्र 850 रुपये form fee including of GST तुम्हाला भरायचे आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी त्या ठिकाणी भरू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी न्यू इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. काही महत्त्वाच्या डेट्स, 1 तारखेपासून सुरुवात होत आहे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी. 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. टेंटेटिव्ह डेट बघा, 2/3/2024ला मार्चमध्ये तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन होईल टियर 1ची. टियर 2 नंतर का होण्यात येईल याबाबतची माहिती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर चेक करावी लागणार आहे. सांगितल्याप्रमाणे न्यू इंडिया वेबसाईटवर तुम्ही चेक करू शकता किंवा या भरतीचा अपडेट eMahaJobs ॲपवर सुद्धा अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो या भरतीची माहिती तुम्ही घेऊ शकता. नक्कीच एक महत्त्वाची चांगली भरती आपल्याला म्हणता येईल. या भरतीसाठी तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. आणखीन काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.